श्रीराम समर्थ. श्री गणेशाला, शारदेला, समर्थ सद्गुरूंना, सुतांना, सनकादिकांना, शुकाचार्यांना वंदन करून क्षणभर नामस्मरण करू. श्रीमद्भागवत सारामृत कथेचे श्रवण करू. ओम नमो भगवते वासुदेवाय. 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 गोपाल कृष्ण भगवान की जय. सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. श्रोते हो नमस्कार. शुकाचार्य राजा परीक्षितीला सांगतायत, राजा, भगवंतानी गोकुळामध्ये केलेल्या दिव्य लीला अत्यंत श्रवणीय आहे. शुकाचार्य म्हणतात, राजा, अरे ज्या वेळेला आपल्या घरात चोरी केली तो पाहून यशोदेला मात्र खात्री पटली की आपला मुलगा खोडकर आहे. तिने सांगितलं, कृष्णा, उद्या गाई घेऊन चरायला जायचं, यमुनेच्या काठावरती वृंदावनामध्ये आपल्या सगळ्या गायी घेऊन जायच्या. भगवंतानी आपल्या मित्रांना सुद्धा अशा प्रकारे आज्ञा केली. दुसऱ्या दिवशी भगवान उठण्याच्या आधी सगळेच्या सगळे गोपकुमार दारासमोर येऊन भगवंताला आवाज द्यायला लागले. घनश्याम सुंदरा श्रीधरा अरुणोदय झाला, उठी लवकरी वनमाळी उदयांचळी मित्र आला. घनश्याम सुंदरा श्रीधरा, उठा, चला उठा. भगवान उठले, भर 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 आवरलं. सुंदर असं भगवंताचं ते रूप. अहो पायामध्ये पैंजण काय, कमरेला सुंदर असा कंबरपट्टा काय, अंगामध्ये सुंदर असं पितांबर धारण केलेले, गळ्यामध्ये शेला काय, डोक्यावरती केसांमध्ये खोसलेलं मोराचं पीस काय, गळ्यामध्ये मोत्यांच्या माळा काय, कपाळावरती अर्धचंद्रकोर लावलेलं गंध काय, कमरेमध्ये कंबरपट्ट्यामध्ये खोसलेली बासरी काय. दूड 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 धावत भगवान आले. अरे चला चला, मला उशीर झाला, चला रे चला. सगळ्या गोपकुमारांना घेऊन भगवंताची स्वारी यमुनेच्या काठावरती गेली. मंडळी, भगवान यमुनेच्या काठावर जायचे, गाई गुरं घेऊन जायचे, दशम्याबरोबर घेऊन जायचे, दिवसभर रानामध्ये गाई चारायला नेल्या जायच्या. पण आता मात्र गावामध्ये कुणाला करमत नव्हतं. भगवान कधी संध्याकाळी घरी येतील याची आस लावून सगळ्या गोपिकांनी वाट पाहायची.
मंडळी, आधी सगळे गोपाळ यायचे, त्याच्या मागून गायी यायच्या आणि मग त्याच्या पाठीमागून भगवंताची स्वारी वेणू वाजवीत यायची. तोपर्यंत या सगळ्या गोपिकांच्या अंतःकरणामध्ये कालवा कालव व्हायची. सगळ्या जणी वाट पाहायच्या, हा रमला कुठे बाई, अगं गेला तर तिकडेच जातो ग, संध्याकाळ झाली तरी त्याला घरी यावं वाटत नाही का ग. सगळ्या गोपी बघतायत, रमला कुठे ग कान्हा, रमला कुठे ग कान्हा, का अजुनी येईना वा, का अजुनी येईना वा, रमला कुठे ग कान्हा, रमला कुठे ग कान्हा. मुरलीचा मंजुळ सूर घुमतो गा कोठे दूर. सगळ्या बघतायत, हा अजून का नाही आला, कानावर याचा आवाज येतोय मंजूळ, त्याच्या मुरलीचा आवाज येतोय, पण हा का दिसत नाही. मुरलीचा मंजुळ सूर घुमतो गा कोठे दूर, लागे जीवा हुरहुर, लागे जीवा हुरहुर, कुठे शोधू माझा कान्हा, कुठे शोधू माझा कान्हा, रमला कुठे ग कान्हा, रमला कुठे ग कान्हा. या गवळणींनी बघायचं, बाई तिन्ही सांजा झाल्या, गाई घरा परतल्या, धुंडोनी थकल्या नजरा, धुंडोनी थकल्या नजरा, आवरेना फुटला पान्हा, आवरेना फुटला पान्हा, रमला कुठे ग कान्हा, रमला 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 कुठे ग कान्हा. सगळ्या जणींनी बघायचं, कृष्ण कृष्ण कृष्ण, भगवंताचा विरह मंडळी, अलौकिक त्या भगवंताच्या लीला ज्या गोपिकांना अनुभवायला मिळाल्या ना, खरंच भाग्यवान आहे ते गवळी, त्या गोपी, ते गोपकुमार, त्या गायी. अहो, गोकुळामधल्या कणाकणामध्ये, अणुरेणूमध्ये महात्म्यांनी सगळ्यांनी वास केला हो. भगवंताचा चरण स्पर्श व्हावा म्हणून अक्षरशः दगड माती झाले, ऋषी मुनी झाडं वेली झाल्या, गोप गोपी झाल्या, भगवंताचं प्रेम मिळावं म्हणून. किती भाग्यवान असतील ते गोकुळवासी की त्यांना हा भगवंताच्या लीलांचा आविष्कार पाहायला मिळाला. मंडळी, भगवान अशा दिव्य लीला करत होते. मंडळी, एक दिवशी यमलार्जुन वृक्ष पाडणारे भगवान गोपालकृष्ण बलराम दादा आणि मुलांसह खेळत खेळत यमुनेच्या तीरावर गेले आणि खेळण्यात इतके दंग झाले. तेव्हा रोहिणी देवीने त्यांना खूप हाका मारल्या, पण खेळण्यात रमल्यामुळे रोहिणीच्या बोलण्याकडे कुणाचं लक्षच गेलं नाही. तेव्हा रोहिणीने मुलाचे लाड करणाऱ्या यशोदेला पाठवलं. क्रीडंतं सासुतं बालै रतिवेलं सहाग्रजं यशोदा जोहवित कृष्णं पुत्रस्नेहस्नुतस्तनी. भगवान गोपाल कृष्णाची स्वारी बलराम आणि मुलांबरोबर पुष्कळ वेळ खेळत होती. यशोदेने जाऊन त्यांना मोठमोठ्याने हाका मारल्या. ती म्हणायला लागली, कृष्ण कृष्णारविंदाक्ष तात एहेस्तनं पिब अलम विहारे क्षुक्षांत क्रीडाश्रांतोसी पुत्रक. ए लाडक्या कृष्णा, कमल नैना बाळा ये, दूध पी, खेळून खेळून दमला असशील, आता खेळ पुरे कर, भुकेन तू कासावीस झाला असशील बाळा. हे रामा गच्छ ताताशु सानुज कुलनंदन प्रातरेव कृताहारस्तद्भवान भोक्तुमर्हती. बाळ रामा कुलनंदना ये, लहान भावाला घेऊन लगेच ये. पहा पुत्रा, आज तू अगदी सकाळीच न्याहारी केली होतीस, आता तू जेवायला चल. बलरामा, बाबा भोजनासाठी पानावर बसले आहेत, ते तुमची वाट पाहतायत आणि आम्हाला आनंद द्या मुलांनो. आता तुम्ही आपापल्या घरी जा. मुलांनो, अरे पहा तुमचं अंग कसं धुळीने माखलंय, जा लवकर स्नान करा, आज तुमचं जन्म नक्षत्र आहे, आंघोळ करून आपल्याला ब्राह्मणांना गोदान करायचंय, लवकर घरी चला. पहा पहा तुमच्या मित्रांना त्यांच्या आयांनी न्हाऊ माखू घालून कसं सुंदर सुंदर दागिने घातलंय, आता तुम्ही सुद्धा न्हावून छान छान कपडे घालून खाऊन पिऊन मग पुन्हा इकडे खेळायला या. परीक्षिता, चराचराचे शिरोमणी असलेल्या भगवंतांना प्रेमामुळे ती आपला पुत्र समजत होती. तिने एका हाताने बलरामाला आणि दुसऱ्या हाताने भगवान गोपाल कृष्णाला पकडून त्यांना ती आपल्या घरी वाड्यात घेऊन आली. नंतर तिने मुलांना न्हाऊ घालून त्यांचं औक्षण केलं. नंदादी वृद्ध गोपांनी महावनामध्ये मोठमोठी संकटं येऊ लागली आहेत असं पाहून सर्वांनी एकत्र येऊन यापुढे काय केलं पाहिजे याविषयी विचारविनिमय सुरू केला. त्यापैकी उपनंद नावाच्या वयाने व ज्ञानाने मोठा एक गोप होता. तो देश काल परिस्थिती यांचं रहस्य जाणणारा असून रामकृष्णांचं कल्याण इच्छिणारा होता. तो म्हणाला, सध्या इथे मोठमोठे संकट येऊ लागले, ती मुख्यतः लहान मुलांच्या नाशाला कारणीभूत ठरणारी आहे. म्हणून गोकुळ आणि गोकुळवासी यांचे कल्याण इच्छिणाऱ्या आपण इथून दुसरीकडे गेलं पाहिजे. पहा, मुलांना मारणाऱ्या राक्षसीच्या तडाख्यातून हा मुलगा कसाबसा वाचला.
त्यानंतर भगवंताच्या कृपेने याच्यावर हा मोठा छकडा पडला नाही. वादळरूपी दैत्याने याला आकाशात नेऊन घोर संकटात टाकलं होतं. तिथून पुन्हा हा दगडावर आपटला तेव्हा सुद्धा देवानी याला वाचवलं. यमलार्जुनांच्या मध्ये येऊन सुद्धा हा किंवा दुसरे मुलं मेले नाही. हे सुद्धा भगवंतांनीच आपले रक्षण केल्यामुळे. म्हणून जोपर्यंत एखादे फार मोठे अनिष्टकारक संकट या व्रजाला नष्ट करीत नाही तोपर्यंतच आपण आपल्या मुलांना घेऊन सहपरिवार इथून दुसरीकडे निघून जाऊ. मग आता आपण जायचं कुठे? वनम वृंदावनम नाम पशव्यम नवकाननम गोपगोपी गवान सेव्यम पुण्याद्रितृणवीरुधम. वृंदावन एक सुंदर वन, तिथे पवित्र पर्वत, गवत आणि वनस्पती आहेत. ते आमच्या जनावरांसाठी हितकारक आहेत. गोप गोपी आणि गायींसाठी ते योग्य स्थान आहे. जर माझं म्हणणं तुम्हाला पटत असेल तर आजच आपण तिकडे जावयाला निघू. उशीर करू नका. छकडे जोडा आणि आमची गुरं वासरं पुढे घेऊन जाऊ. उपनंदाचं म्हणणं ऐकून सर्व गोप एकमताने छान छान म्हणून त्यांनी आपल्या गायींचे कळप एकत्रित केले आणि छकड्यांवर सर्व सामग्री ठेवून सगळेजणच वृंदावनामध्ये निघाले. परीक्षिता, गवळ्यांनी वृद्ध मुलं, स्त्रिया आणि सर्व सामान छकड्यांवर ठेवलं आणि स्वतः त्यांच्या पाठोपाठ ते धनुष्यबाण घेऊन अत्यंत सावधानपणे चालू लागले. गाई वासरांना त्यांनी पुढं घातलं आणि त्यांच्या पाठोपाठ रणशिंगे आणि तुताऱ्या जोरजोराने वाजवीत पुरोहितांसह ते चालले. वक्षस्थळावर ताजी केशराची उटी लावून सुंदर वस्त्र परिधान करून गळ्यामध्ये सोन्याचे दागिने घालून रथांवर बसलेल्या गोपी आनंदाने श्रीकृष्णांच्या लीला गात चालल्या होत्या. तसंच यशोदा आणि रोहिणी श्रीकृष्ण आणि बलराम यांच्यासह एका छकड्यात बसल्या होत्या. त्या आपल्या दोन्ही मुलांचे बोबडे बोलणे ऐकण्यात गुंग झाल्या होत्या. सर्व काळ आनंद देणाऱ्या वृंदावनात गेल्यावर गोपांनी आपले छकडे अर्धचंद्रकार उभे केले आणि गुरांना राहण्यासाठी योग्य जागा तयार केला. परीक्षिता, वृंदावनम गोवर्धनम यमुना पुलिनानी च वीक्षासीदुत्तमा प्रीती राम माधवयोर्नृप. वृंदावन, गोवर्धन पर्वत आणि यमुना नदीचे विशाल वाळवंट पाहून भगवान गोपालकृष्ण आणि बलराम यांनाही खूप आनंद झाला. दोघेही रामकृष्ण आपल्या बाललीलांनी आणि बोबड्या बोलण्याने व्रजवासियांना आनंद देत योग्य वेळी वासरे चरायला घेऊन जाऊ लागले. गवळ्यांच्या मुलांबरोबर खेळण्यासाठी निरनिराळे साहित्य घेऊन ते घराबाहेर पडू लागले आणि व्रजभूमीजवळच वासरांना चारायला लागले.
ते कधी बासरी वाजवत होते, कधी गोफणीचे दगड फेकत होते, काही वेळा आपल्या पायातल्या घुंगरांच्या नादावर नाचत, तर कधी गाय बैलांचं सोंग घेऊन खेळत, कधी वळू बनून हंबरत आपापसात लढत, तर कधी पशुपक्ष्यांचे आवाज काढून सामान्य मुलांसारखे खेळत. राजा, अशा प्रकारे भगवंत दिव्य लीला त्या वृंदावनामध्ये करायला लागले. त्या वृंदावनामध्ये असताना भगवंतांनी आणखीन कोणकोणत्या दिव्य लीला केल्या आणि भगवंताच्या त्या दिव्य लीला ज्यांना सुख देत होत्या त्या गोप गोपिकांनी जीवनामध्ये कशा प्रकारे आनंद लुटला, उद्याच्या भागात श्रवण करू. जय जय रघुवीर समर्थ.